अरे राहू दे, असं तिचं म्हणणं आहे.
जा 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 जा.
हा.
Good morning friends, welcome to the new vlog. Hope you all are doing well. ब्रेकफास्टमध्ये आज आपण करतोय मसाला मॅगी, Black tea.
दे दे दे.
Thank you बेटा. आणि फ्रेंड्स, आपल्याला कमेंट्स येतात आहे बऱ्यापैकी की बुग्गूला चहा कमी द्या किंवा नका देऊ.
त्याचा चहाच नाही.
नसतो तो एक किंवा दोन सिप्स आहे बघा. आता हे नाहीच आहे, आता याच्यात पण संपलं आहे. मागते म्हणून झालं. अगोदर आपण थोडीशी तिला सवय लागली होती, बट खूप आपण कमीच देतो, म्हणजे तिला नाच्या बरोबर दोन तीन चार सिप्स असं एवढं.
Happy Valentine.
Happy Valentine.
Happy Valentine. काय?
थोडं काम आवरलं की बघा परत घरातलं काम. हे सगळं कोणी काढलंय? काय ते भरून ठेव. तर बुग्गूला आपण एक छोटीशी गोष्ट शिकवली आहे. तर कधी ब्ल्यू वाली ब्ल्यू वाली बंदूक आहे. तर बुग्गू त्याला काय बोलती, आवाज करायची. तर बुग्गूला शिकवलं त्याला गन बोलायचं. काय बोलायचं? काय बोलायचं त्याला? गन. Very good. काय पाहिजे तुला? बेड खालून काय काढून देऊ? हा, काय बोलशील? शू बोलायचं. शू म्हणजे फ्रेंड्स डिस्कावचा आवाज काढते. पण मी तुला काय काय सांगितलं? तुला काय बोलायचं त्याला? काय बोलायचं? गन बोलायचं आहे ना बेटा. काय पाहिजे? नाही देणार मग, राहू दे, नाही काढणार. हा, गन बोलल्यावरती काढून देणार. चला आपण गन काढून देऊया. ही गन ते काय? हा चल मम्माला सांगूया ते काय ते. चल
हा भेटलं.
काय ते विचार तुझा.
काय आहे ते?
ए काय बोलतात त्याला?
काय बोलतात त्याला?
काय बोलतात बटूक त्याला?
काय बोलतात? काय बोलतात त्याला?
काय बोलतात?
काय बोलतात?
नाही, गन बोलतात ना त्याला. काय बोलतात?
काय बोलतात? काय
गन.
काय
बेटा शू नाही ते गन बोलतात गन.
त्या तोंडावर लागेल असं पकडलंस तर.
ए बाबा मला लागेल. गन बोलतात काय? बटूक लागेल. आता ना थांब एक मिनिट, दाखव इथे गन दाखव, इकडे गन दाखव. अरे गन बोल त्याला, गन. हा शाबाश. तिला ते नाही जास्त ऑपरेट करते. हा हा ठीक आहे, बसलो आता.
दाखव. मी म्हंटल त्याच्यात मी ऑलरेडी हे रेडी करून ठेवले शूटसाठी. बघ, वन टू थ्री दे. हे बघ, वन टू थ्री.
बघू, बोल चपाती. बोल
काय बोलतात? काय
चपाती.
बटोक इथं बघ. बटोक
चपाती
बोल बोल.
चपाती बोल. चपाती. मोठ्याने बोल चपाती. चपाती मोठ्याने बोल चपाती. ते हाय बोलते ना, हाय ती कशी बोलते? हाय. तू कर, तू कर. आणि मग ती बोलते कशी? चपाती. कशी बोलते? बोल. हा
<laughs> छान वाटली. मी तर आज रोज चपाती खाणार आहे. काय खाणार आहे? नाकात कुठे चालली आहे ती? शाबाश, व्हेरी गुड. अजून एकदा शाबाश. अजून एकदा. अरे वा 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 वा. अजून. व्हेरी गुड बेटा, ऐकायला खूप छान वाटतंय कानांना. परत. अरे वा. भाकरी बाजूला आजपासून मी चपाती खाणार मन लावून एकदम. अरे वा पूजा, चपात्याच बनव आता, भाकरीचं पीठ पण नको काही दिवस मला तर.
तू बनव बघू चपाती. पाय लावते त्याला.
बेटा विसरली, सेल संपले का? काय बनवते? फिश येते,
पीठ बोलली ती.
पीठ. कशी ना आई लगेच कव्हर करते. हा काय बनवते?
पीठ.
पिठाचं काय बनवणार आहे?
चपाती.
काय बनवणार आहे? चपात्या. डबा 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 डबा.
बघू बटाटा बोल, बटाटा. बघू बटाटा बोल. बटाटा
ते जर बटाटा बोलली तर आज माझ्याकडून फक्त तुमच्या दोघींसाठी फ्रेंच फ्राईज, मी एक पण नाही खाणार.
बोल, बटाटा बोल. बटाटा. तू बटाटा बोल पहिलं. ब मम्मी फ्रेंच फ्राईज नाही देणार. ब
हा करू. ह्याला काय बोलतात पूजा?
बटाटा.
ह्याला काय बोलतात? बटाटा, पटेटो. तू बोल. अच्छा बटाटा बोल. बटाटा काय बोलतात त्याला? पूजाला काय बोलतात?
बटाटा.
काय हे? टापा नाही बेटा, बटाटा. बटाटा. ब ब ब बोल ब. जाऊ दे, फ्रेंच फ्राईज नाही देणार. पूजा तुला देऊ फ्रेंच फ्राईज? मग तुम्हाला सांगायला काय बोलतात?
बटाटा.
तुला पाहिजे फ्रेंच फ्राईज? काय बोलतात त्याला? लक्षात नाही येते, लक्षात नाही येते. हा हा लक्षात नाही येते तुला. बटाटा. जाऊ दे, cancel French fries cancel. Pooja नाही बोलत आहे ती. चपाती काय? शाबाश. आज तर फ्रेंड्स मी मन लावून चपाती खाणार आहे यार. तिच्याकडून ऐकायला मला खरंच खूप छान वाटतंय. आता ही तीच गोष्ट समजू शकशील जे खरंच ज्यांना आहे मूलबाळ आहे छोटंसं आणि ते पहिला पहिला बोलायला शिकतात. नाही तर बरेचसे हेच बोलते की काय कंटेंट दाखवतोय. This is family content, okay, not any informative or आणि अधूनमधून होतं काय काय share, but family content. But तू कच्चं पीठ नाही खायचं बेटा. बेटा याची बॅटरी अशी संपायला ठेवली आहे फोनची बॅटरी. गेम खेळायचं नाही तर मागते कशाला? आणि कानात कुठे चाललंय पीठ? जा पहिलं चपाती बनव मम्माच्या इथे. आज लंच मध्ये मस्तपैकी पूजा बनवतीये काय सुका जवळ आणि
जा. कर्दी.
करवी. हे आहे कळदी.
कर्दी. कर्दी क र दी.
मी करती कर्दीच बोललो, मी कर्दीच बोललो,
हर्ष किती खोटारडा बोलतोय.
कर्दी बोललो बाबा. हे आहे कर्दी. ह्याचं बनणार आहे कालवण, जे मी नाही खाणार, पूजा खाणार. बरं, आणि तयारी कशाची आहे?
वाटप ए मच्छी आहे ती छी.
म्हणजे दोघांसाठी पण.
हम्म.
म्हटलं आज एवढा मी वॉश करून ठेवलाय भिजत.
शेंदा नमक, हळद, मसाला, कोकम. यात पण गेलं कोकम. तुला तू कोकणी आहे की मालवणी आहे?
मी पण रत्नागिरीचे, I think Konkani.
म्हणजे तिकडे राहणाऱ्या लोकांना कोकणी बोलतात का काय वेगळं असतं? कोकणमध्ये राहणाऱ्या लोकांना कोकणी बोलतात ना?
हा.
मम्मी पण कोकणी.
कसा काय?
मुंबई पण कोकणचाच हिस्सा आहे. मी कालच बघितलं ऍक्च्युली. मुंबई पण कोकण पट्ट्यामध्येच येतं.
मम्मी याच्यात ना तांदळाचं पीठ बीठ पण टाकते माझी.
अच्छा, तुमच्या मम्मीला तुझ्या मम्मीला बोलव कधी बनवायला.
पण आता माझ्या माझ्याकडे आहे ना आता तांदळाचं पीठ, म्हणून मी वाटप टाकते.
आणि हे
ते झालं. होय होय होय.
आता आहे आजचा मेन पदार्थ, तो म्हणजे काय पूजा?
चपाती.
काय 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 काय? पूजाचं जोपर्यंत आतला आवरत होतं आपण तोपर्यंत बाहेरचं सगळं राडारपाटा आवरून घेतलाय, झाडू बिडू मारून घेतलाय, बुगूला पण आंघोळ घालून घेतली. त्यासोबतच आपलं जेवण वाढणं चालू आहे. दिस इज सुका जवळा चपाती. Let's go for the taste.
Wow, super. मला वाटतं ते कोकममुळे काय झालंय की जे सुकटचं जे असतं ना एसेन्स काइंड ऑफ, ते दबलं गेलं, कोकमचा एसेन्स सुटलं जरामध्ये आणि ती टेस्ट काय सोडली ना जवळाने. तर या कालवणामधलं मी काय जवळा खाणार नाही, थोडासा आला तर आला, नाही तर माझा फोकस फक्त कालवण आणि बटाटा आहे.
खूप जास्त आवडले मला.
Even this is tasty. Time for motor training. Sir thank you sir. व्लॉगला friends me editing करायला लवकरच सुरुवात केली आहे. पावणे दहा होतात आहे आणि पूजाने अशी काय चपाती बनवली, मला बोली खाऊन बघ. तर आपण जस्ट टेस्ट करून बघू, थोडंफार काहीतरी वेगळं लागतं. चीज का दिसतंय
हम्म चीजच टाकलंय.
चपातीमध्ये?
हम्म
अरे वा, चीज चपाती. हा हो मस्त आहे.
खाल्ली का? चांगलं लागते.
हो
चीज चपाती बनवते.
वा, हे बघा चीज बघा कसं बाहेर आले चपातीच्या. ओके, तर पोहोचलोय फ्रेंड्स आपण छावा मूवीसाठी. Thank you. Ten fifty फायचा movie आणि आपण आज पाच मिनिटं अगोदर पोहोचलोय. ये इथे इथे इथे
इकडे.
मस्तपैकी दोन साईडच्या कॉर्नरच्या तिकीट्स काढल्यात.
मराठों की तरफ आ जाओ, धर्म भी बदलना नहीं पड़ेगा.
घरी पोहोचलो आहोत फ्रेंड्स आपण मूवी बघून. तो मूवी कसा आहे हे बोलण्यापेक्षा काय तो मूवी तितका सक्सेसफुल ठरलाय छत्रपती संभाजी महाराजांना दाखवण्यात, तर हो बऱ्यापैकी. पण असं थोडंफार असं वाटतं, थोडंफार म्हणजे ऑफकोर्स सगळ्यांची मेहनत आहे त्याच्यामध्ये. ऑफकोर्स छत्रपती संभाजी महाराजांबद्दल कुणी काहीही बोलतं किंवा काहीही दाखवतं त्यांची जर्नी, तर ती त्यांच्याशी डेडिकेटेड असते. तर त्याला मार्क्स देण्यात किंवा आपण कुणी मोठं नाहीत किंवा रेटिंग देण्यात कोणीच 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 कोणी नाहीये, बरोबर. पण असं वाटतं थोडंफार की यार अजय अतुल म्युझिक कारण की इथं फायटिंग सीनमध्ये किंवा दुसऱ्या दुसऱ्या सीनमध्ये गिटार वाजलेला दाखवलंय, तर ऑफकोर्स प्रत्येकाची वेगवेगळी टेस्ट असते फॉर म्युझिक. हे आपलं इलेक्ट्रिक गिटार वगैरे वाजतंय फाईटमध्ये, ह्याच्यामध्ये, त्याच्यामुळे त्यामुळे थोडंसं, बट ठीक आहे.
काय ग?
Best best movie, kindly do watch it movie.
हा, सिरियसली, म्हणजे जाऊन नक्की तुम्ही जा मूवी बघायला.
So yes, इतका वेळ दिलात फ्रेंड्स आजचा आपला हा व्लॉग बघण्यासाठी, त्यासाठी मनापासून धन्यवाद.
घेते पटकन.
भेटू आपण सगळे उद्या नवीन व्लॉगमध्ये.
हा, पाहू शकते.
Thank you so much for watching. Take care, bye bye.
Bye bye.
And yes, Chhatrapati Sambhaji Maharaj की जय.
जय.